नमस्कार करीत श्रावण सप्ताहा सप्ताहाच्या कार्यक्रमानिमित्त जो एक महिन्याभरापर्यंत हा कार्यक्रम आपण सर्व सद्भक्तांच्या प्रेरणेने आणि कार्यकर्त्यांच्या सहयोगाने चालत आला आणि ज्या पूज्य गुरुवर्य सत साधू संत महापुरुषांच्या आशीर्वादाने चालला, अशा सर्वांना माझा नमस्कार. आपले आदरणीय गुरुवर्य हिरेमठ संस्थान बेळंकी मठाचे मठाधिपती श्री शिवाचार्य आप्पाजी नाही नमस्कार करतो. तसेच म्हैसाळचे म्हैसाळचे महाराज यांनाही नमस्कार करतो. तसेच आपल्या जवळच आणि मंगसुळीच्या देखील मठाचे स्थायी असलेले श्री नागेश स्वामीजी यांना देखील नमस्कार करतो. तसेच त्यांच्या संग असलेले कल्लप्पा शरणजी यांनाही नमस्कार करतो. तसेच आपल्याला सतरा अठरा दिवसापासून शिवतत्वाचा बोध करणारे अत्यंत आनंद आणि भक्तिमय शिवबोध करून सगळ्यांना मंत्रमुग्ध करून एक परमेश्वराच्या भक्तीमध्ये लय कसं व्हावं आणि ईश्वराचा साक्षात्कार कशा पद्धतीने करून करून आपण दान धर्म यज्ञ या ह्या सर्व अष्टांग भक्तियोगाला सहज आणि सरळ रीतीमध्ये आपल्या साध्या सोप्या भाषेमध्ये व्यक्त करून आनंदमुग्ध करणाऱ्या अशा त्या रमेशजी महाराजांना देखील नमस्कार करतो. तसेच आपल्या सगळ्यांचे वडीलधारी असलेले या गावचे पाटील साहेब यांनाही परमेश्वराचा आशीर्वाद लाभो अशी प्रार्थना करतो. तसेच आपल्या सर्वांना आजच्या दिवसाचा महाप्रसाद गेले सहा वर्षापासून ते देतात अशा त्या दात्यांना देखील परमेश्वराची कृपा सदैव लाभो असं प्रार्थना. कारण आज बोलायसारखं काही नाही आहे, कारण आतापर्यंत आपण सर्वांनी एक महिन्याभर तत्वज्ञान प्रवचन प्रबोधन वगैरे ऐकत आलेले आहात. आजचा हा सांगतेचा कार्यक्रम आहे. प्रत्येकाने दोन दोन मिनिटाचं मनोगत व्यक्त करायचं आहे आणि मनोगत व्यक्त करत असताना आमच्या सगळ्यांच्या सगळ्या महाराजांची एकच इच्छा आहे, ज्या पद्धतीनं सहा वर्षापासून आजपर्यंत त्या मल्लिकार्जुन देवस्थानाला आपण सगळ्यांनी एका शिखरापर्यंत नेऊन पोहोचवला, अशाच पद्धतीनं तुमचं आमच्या सगळ्यांचं आयुष्य या पृथ्वी तलावर असंच तर आम्ही तुम्ही सगळ्यांनी प्रत्येक वर्षी श्रावण महिन्यामध्ये आणि जेवढं होईल तेवढ्या पद्धतीने भांडार जसं बसवेश्वराच्या काळामध्ये बसव कल्याणला होतं, तसंच आपल्या सर्व कार्यकर्त्यांच्या ह्या काळामध्ये इथे भक्ती भांडार भरवून अशाच पद्धतीनं कार्यक्रम चांगल्या रीतीनं चालावा आणि तर ज्ञानदासोह अन्नदासोह आणि एक भक्तीचा एक नवा खंड रचला जावा आणि आपण सगळ्यांनी मिळून त्याला साथ देऊन या मल्लिकार्जुन देवस्थानाची कीर्ती उज्ज्वल भरारी आकाशात गगनामध्ये उंच घ्यावं असं प्रार्थना करू किंवा आपण सगळ्यांनी प्रयत्न करू असं सांगतो. कारण भक्ती करणं आजच्या काळामध्ये खूप दुस्तर झालेलं आहे. माणसं वाघमार्गाला जातील, विषय वासनेच्या आहारी पडतील, नको त्या कुरबुड्या करतील किंवा भक्तिमय करणाऱ्या माणसांना नावं ठेवतील, अनेक गोष्टी करणं खूप सोपं आहे. पण या सगळ्या समाजाच्या जीवनामध्ये जाऊन ह्यात एक रुपयाचा काही लाभ नाही. आज जी लोक एवढं दिवस आणि रात्र एक करून महिना वर्षानुवर्ष राबत आहेत त्या लोकांना इथून काहीतरी मिळतंय म्हणून नाही, पण ह्या लोकांना एवढंच आहे की आपण समाजामध्ये जन्माला आलेलो आहोत म्हटल्यावरती समाजाचा आपण काहीतरी देण आहोत आणि परमेश्वरानं आपल्याला एवढं सगळं अष्टऐश्वर दिलेलं आहे, आरोग्य दिलेलं आहे, आपलं आयुष्य दिलेलं आहे म्हटल्यावरती त्या परमेश्वराचं कृतज्ञत्व किंवा त्या परमेश्वराचा आभार मानण्याची काहीतरी परमेश्वरानं आपल्याला संधी दिलेली आहे आणि त्या संधीचं सोनं करून घ्यावं म्हणून ही लोक रात्रंदिवस तळमळत आहेत, धडपडत आहेत. तशाच पद्धतीनं तुम्ही आम्ही लोक देखील आपल्या आयुष्याचं सोनं कसं करून घेता येईल, आपल्या आयुष्याचा कृतार्थ कल्याण किती होता येईल याचं आपण बघावं. त्या जगामध्ये श्रीमंत, गरीब, दीन, दलित, दुःखी, कष्टी, स्त्री, पुरुष, ऊच, नीच हे सगळीकडे एक दिवशी स्मशानात जाऊन गेल्यावरती सगळं शांत होणार आहे. काही सत्य नाही आहे. अशाश्वतम जीवितम लोके अशाश्वतम धनम यौवनम अशाश्वतम पुत्र द्वारादयम अस्थिरम यह संशयम. ह्या जगामध्ये जग जिंकायला आलेला अली चांडाल राहिलेला नाही, त्रिन्ही लोक जिंकलेला रावण राहिलेला नाही, स्वयंभू परब्रह्म परमेश्वराचा अवतार असलेला रामकृष्ण राहिलेला नाही, अनेक मोठे शूरवीर धीर पुरुष राहिले नाही. ह्या जगामध्ये आलेल्या प्रत्येक व्यक्तीला एक दिवशी या जगात शांत.